आणि आता थेट जाऊयात, Uday samant विधिमंडळ परिसरात बोलतायत.
असतो तर गिरणी कामगारांची घरं 3 वर्षात 1 लाख दिली असती. अरे काय अर्थ आहे त्याला? कोण काय जादूगार आहे का? हा काय तुफान पिक्चर आहे का की गाडी फिरवली आणि 3 लाख घरं झाली? त्याच्यामुळं कृपा करून माझी आपल्याला सगळ्यांना विनंती अशी आहे की एक पत्रकार परिषद झाल्यानंतर त्याच्यावरचेच प्रश्न विचारण्यापेक्षा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या निमित्तानं केलेली जी विधानसभेतली कामगिरी आहे, महाराष्ट्राला कशा पद्धतीनं आम्ही पुढे घेऊन जातोय, महाराष्ट्राच्या मराठी माणसासाठी आम्ही या विधानसभेमध्ये काय केलं, आम्ही ज्यावेळी AVGC policy आणली गेमिंगमध्ये, कॉमिक्समध्ये, त्याच्यामध्ये देखील मराठी माणसाला स्थान ठेवलं, मराठी माणसाच्या स्टुडिओला अनुदान देण्याचा आम्ही निर्णय घेतला, याच्यावर आपण जर चर्चा केली तर मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या दृष्टीनं विधायक चर्चा आहे. यांच्या पत्रकार परिषदेवर बोलणं आणि चर्चा करणं आणि ह्यांना उत्तर देणं म्हणजे हा नुसता टाइमपास आहे आणि आमचा वेळ फुकट गेल्यासारखा आहे.
विधान परिषदेमध्ये काल एक लक्षवेधी मांडली गेली होती सिडकोच्या करासंदर्भात. त्याच्या किमती कमी व्हाव्या अशी मागणी झाली आहे. सिडकोने अवाच्या सव्वा भाव लावलेला आहे. काही अशा त्यांच्या त्रुटी आहेत सिडकोच्या, त्यामध्ये तुम्ही बैठक लवकरात लवकर लावू आणि.
तुमचं मनापासून अभिनंदन. सिडकोच्या बाबतीतला प्रश्न तुम्ही विचारला, त्याचं मी उत्तर देतो की सिडकोचे भाव हे बाजारभावाच्या किमतीपेक्षा कमी असले पाहिजेत, ही ती भूमिका होती आणि त्याच्यामुळं माननीय उपमुख्यमंत्री, नगरविकास मंत्री त्याच्या संदर्भात बैठक घेणार आहेत. पण अजून एक झाली लक्षवेधी, ती कदाचित तुमच्या पाहण्यात आली नसेल, ती म्हणजे मिठी नदीचा गाळ. आता मिठी नदीचा गाळावर मात करण्यासाठी सकाळची पत्रकार परिषद आहे. मिठी नदीमध्ये काय झालं हे मी मांडलं नाही, हे महाविकास आघाडीचे आमदार भाई जगताप साहेबांनी मांडलं. काय मांडलं की गाळाचे डंपर फोटोमध्ये दाखवले गेले, त्या डंपरमध्ये गाळ नव्हता. 2012ला डम्पिंग ग्राउंडमध्ये गाळ टाकायचा होता, तो नियम चेंज करण्यात आला, डायरेक्ट स्वतंत्र जागांमध्ये गाळ टाकण्याच्या दृष्टीनं निर्णय झाला. आणि केतन कदम जो मास्टर माइंड आहे, जो जेलमध्ये आहे, त्याला मॅजेस्टिक कस्टडी आहे, त्याचा पार्टनर कोण आहे हा प्रश्न देखील विधान परिषदेमध्ये आला होता. कदाचित त्याला चालना अजून मिळू नये म्हणून ही पत्रकार परिषद होती. त्याचं नाव सँटेनो मोरिया असं आहे. आता सँटेनो मोरिया कोण आहे हे आपण शोधा, सँटेनो मोरिया काय करत होता हे आपण शोधा, केतन कदम आजही मॅजेस्टिक कस्टडीमधनं बाहेर कसे निरोप पाठवतोय हे आपण शोधा. मिठी नदीचा 16 लाख मेट्रिक टन जो काढलेला गाळ आहे तो मुंबईत प्रसाद लाडनी चांगलं सांगितलं की हे जर अजून समुद्रात टाकलं असतं तर अजून एक मुंबईचं बेट तयार झालं असतं. तो गाळ दिसत नाही, तो कुठे गेलाय तो शोधा. जय जोशी कोण आहे ते कधीतरी आम्हाला प्रश्न विचारा. माझं म्हणणं आहे, काल मिठी नदीची जी लक्षवेधी झाली त्याच्यामध्ये जे सँटेनो मोरियाचं नाव आलेलं आहे त्याच्यापासून महाराष्ट्रातल्या जनतेचं आणि मुंबईकरांचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी आजची सकाळची पत्रकार परिषद होती आणि एकनाथ शिंदे साहेबांवर टीका होती.
सँटेनो मोरियाला काळा की गोरा पण मी बघितलेला नाही आणि तुम्ही जे आता विचारताय तो दिनू मोरियाला पण मी काळा की गोरा बघितला नाही. दिनू मोरिया काय करतो हे पण मला माहीत नाही आणि सँटेनो मोरिया काय करतो हे पण मला माहीत नाही. केतन कदम जे मास्टर माइंड आहेत, जे जेलमध्ये आहेत, मिठी नदीच्या गाळाच्या संदर्भामध्ये फक्त 3 वर्षाचा जो फक्त तपास केला आहे SITनं, त्याच्यामध्ये एवढा भ्रष्टाचार सापडला आहे. अजून 2006 पासून 2019 पर्यंत मिठी नदीच्या गाळात कोण कोण रुतलेले आहेत हे अजून बाहेर येणं बाकी आहे. आणि म्हणून